हाय नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे बरे आहेत ना? तर बघा आज मुंबईमध्ये माझा आणि तुमच्या दाजींचा पाचवा दिवस आहे आणि सासूबाई पण आहेत आमच्याबरोबर. आम्ही येताना त्यांना घेऊन आलेलो, तुम्हाला तर माहितीच आहे. तर सासूबाई गेले त्यांच्या बहिणीकड आणि आम्ही दोघं जण आहे इथंच. तर मला आणि तुमच्या दाजींना जायचं आहे तानाजीकड, ठाण्याला दादांकड. पण इथूनच ही <laughs> जाऊन देण्यात माझं धीर तुमच्या दाजींचं भाऊ आहेत ना इथं, ती सगळी लय दिवसातनं आला थांबा थांबा करतात. कारण आहे ना आम्ही ज्यावेळेस स्वीटी तिसरीला होती ना त्यावेळेस आम्ही आलेलो. सैराट पिक्चर निघालेला बघा नुकताच, त्यावेळेस सैराट आहे ना पहिल्यांदा आम्ही इथं थिएटरला बघितला होता मुंबईमध्ये. आणि त्याच्यावरती ना आम्ही आत्ता आलो या दहा वर्षातनं, दहा वर्षापूर्वी आलेलो, त्याच्यावर आत्ता आलोय. त्याच्यामुळं कोणच जाऊन द्या ना, इकडं जाऊ फिरायला तिकडं जाऊ फिरायला असं तसं. कोण आलं, तू आला, इकडं जाऊ तिकडं जाऊ करतेत आणि ही आण ती आण करून आहे ना इथून कोणच हालून द्या नाही. तिकडं दादा वाट बघते, तानाजी वाट बघतोय, फोन येते त्यांचं, पण अजून काय गेलो नाही आम्ही, जायचंय. ए बाळा ती बंद कर ना, कुणाचं आहे ही? हा का?
ए तू येतो
तर आज विषय काय माहिती आहे का, आज आहे ना इथं शिवमंदिर आहे ना, शिवमंदिर आहे बघा, तिथं ना कीर्तन आहे, मस्त असं कीर्तन आहे.
हा शिवमन.
कीर्तनासाठी आम्ही चाललोय. तुमचं दाजी तर गेलेत पुढं, ताई आणि मी आता चाललोय कीर्तनाला. तर बघा मस्त असं कीर्तन आहे. मी जाऊन आली, पाया काय पडले नाही, ताईंना पण यायचं होतं, मग ताईंना म्हटलं सांगाव की उरका लवकर आपण दोघी पण जाऊ म्हणून. तर आता आम्ही चाललो आहे कीर्तनाला. बघा आज पाच दिवस झालं ना मुंबईमध्ये, यायच्या आधी जायचं जायचं, मी तर येतच नव्हती, पण तुमच्या दाजींनी आणलं चल चल करून, कारण मला त्रास होतो उलट्यांचा, तुम्हाला तर माहिती आहे, त्याच्यामुळे मी काय घर सोडत नाही. पण आले दाजींना, दाजींनी आणलं मला पुढं घालून. पण आता कधी घरी जाईन असं वाटतंय, कारण आहे ना ती बंद करावं ताई एक मिनिट, कारण आहे ना बघा आपल्या रानात आहे ना मी लावलेला लसूण, कांदा, गहू, माझा मन्या गोल्या, मोठ्या काय गावात जात असन खाऊन पिऊन येत असन, पण मन्यान गोल्या कुठं जायचे त्या इकडं नाही का, पाठीमागं ती तात्या असेल तर त्यांच्याकडे जाते आणि खायला मागते आणि खात्यान शिकार करून खात्यान. पण आज चार पाच दिवस होऊन गेला आम्ही इकडे या, त्याच्यामुळे घरी कधी जाईना असं वाटतंय. आणि अजून तर इकडं तानाजीकडं दादांकडे जायचंय, तिकडं एक एक दिवस तरी थांबावं लागेल ना, लगेच निघून तर जमायचं नाही. आज सकाळपासून काय कर्म नाही, त्याच्यामुळे काय व्हिडिओ घेतला नाही काय नाही. आज सकाळपासून व्हिडिओ ही काय घेतला नाही बघा, लेकरं बाहेर खेळते सगळी, कालवा करते तर आला अजून.
बाहेरचं घ्या ना, बाहेरचं घ्या.
हा तर चला इथं चला ताई, लय उशीर झाला, चला.
ताई चला की दाद्या.
हे बघा हे आमच्या ताई, आम्ही फिरायला गेलतो, तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही ओळखतायत. आता झाला व्हिडिओ, कुठं लाईटी चालू करतात, चला चला. तुमचं दाजी गेलेत पुढं आणि आम्ही चाललोय आता. लेकरं खेळतात बघा, शिवम आणि सर्वम बाहेरच खेळतात बघा, यांची दोन मुलं आहेत शिवम आणि सर्वम.
तो पण आहे आहे नाही.
तर ह्या साईडला आहे ते तुम्हाला दाखवते, कुठे गेली खेळते, लांब खेळते, सगळा ग्राउंड आहे ना इकडं, ह्या साईडला हे का खेळते, चाललंय ह्यांचं खेळणं, बॉल बॉल बघितलं का. आणि ह्या साईडला जायचंय आपल्याला कीर्तनाला, मंदिर जवळच आहे, गेटमधनं गेलं ना ह्या साईडला डाव्या साईडला गेलं की तिथंच आहे मंदिर, तिथं कीर्तन चालू या. तुम्हाला कीर्तन पण दाखवते आणि मंदिर पण दाखवते. तर चला जाऊ आता. मन्या गोल्या रान माझी शेती ही सगळी वाट बघत बसली असते आणि कधी मालक आणि मालकीण येतात कवर तिकडंच फिरतात काय माहिती असं म्हणत असत्यान. पण अजून काय दोन तीन दिवस नाही गावाकडे जायचं, इथंच या. इकडे खेळतेत लेकरं, बोला आलता माझ्याकडे सर्वमने हाणला. चला हो चला चला चला, चाललोय आम्ही दोघीच. आणि मंदिर इथंच आहे जवळ, इथून ह्या गेट मधनं निघलो आणि ही बघा इकडे शिव मंदिर आहे, तिथंच आहे कीर्तन चालू. दाजी पण तिथंच आहेत, मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे इथं असं मंदिर आहे आणि इकडं कीर्तन चालू आहे.
सोनल पण आली वाटतं.
हा इथं होय का, मी बघितलंच नाही.
सोनल
इकडं बघा, इकडं कीर्तन चालू आहे आणि इथं हे मंदिर आहे. तर मस्त असं मंदिर आहे बघा. इथे पूजा पूजा मांडले. हे बघा इकडं मंदिर आहे. आता आम्ही दोघी जण दर्शन करतो. बाहेर कीर्तन चालू आहे, आम्ही घंटी वाजवली नव्हती, वाजवायला पाहिजे असू दे. आता दर्शन ही घेतो आणि जातो कीर्तनात बसायला. बघा आले इथं असं येईन ह्या मंदिरात कीर्तनासाठी किंवा याच्यासाठी असं वाटलं पण नव्हतं कधी बरं का. पूजा मानले सत्यनारायणाची आहे ना, पाया पडते मी. जय गुरुदेव दत्त. इकडं श्री साईबाबा. चला हा ए भोलेनाथ शिवशंकरा, हर हर महादेव. आ ते या आतमध्ये या पाया पडायला. आम्ही पाया पडलो तिथं आणि इकडं आलो. या या धरा आलाय तर. हा तिकडं पाया पडायचंय ना मला.
तिकडं चला. इथं ते
तिथं मगाशी म्हणलं होतं मी मंदिराच्या ह्याच्या बाहेर
हा इथं बघा पार्वती माता आहेत, घ्या दर्शन. इथं बघा मारुती रायाची मूर्ती आहे, दाजी पाया पडतेत. विठ्ठल रुक्मिणी प्रसाद घेतेत. आजचा दिवस काय महत्वाचा आहे सांगते दीदी? आ
आज या मंदिराचा वर्धापन दिन आहे.
हा मग तीच ना
हा, तिला माहितच नाही, दिदीला सांगा ना.
माहिती आहे, ती प्रसाद द्यायला बसली म्हणल्यावरती हाय ना. अजून बायका येतेतच बघा, बाहेर भरपूर अशी गर्दी झाली. प्रसाद घेतला, प्रसाद घेतला बघा.
ठिकाण कुठलं सांगितलं का कोणी?
आ
कुठलं ठिकाणी सांगितलं का? हे ठिकाण कुठलं आहे?
ठिकाण आहे खांबालपाडा भुईरवाडी या ठिकाणी हे शिव मंदिर आहे ना, तर इथंच आहे बघा.
हा हा.
मस्त असं इथं मंदिर आहे, आपल्या घराच्या जवळच आहे. आपण घराची पूजा कशी करतो तसं
सत्यनारायणाची पूजा हे केली ना.
हा दाखवले. तुम्ही उशीर केला यायला. चला आता कीर्तनासाठी आम्ही बसतो.
तिथं पडले का पाया? तिथं पाया पडले का मी?
नाही नाही, चला.
कृष्णाच्याही अवतारामध्ये दुःख आहे. मनाला भगवंताच्या नामाचा छंद लावायचा आहे.
इकडे ह्या पाळण्यात शिवशंकराची मूर्ती ठेवली बघा.
मनमना भव मद्भक्तो मध्याजीवा नमस्कुरु मामे वत्ससिं त्वैव महात्माना मत पारायणा तुम्हाला हे मीची करी माझी या भजनी प्रेमधरी सर्वत्र नमस्कारी मजे एका ते.
इकडे कीर्तन महोत्सव सोहळा
आणि असं जो करेल त्याची मरणानंतरही कीर्ती राहील. तुका म्हणे एका मरणेची सरे उत्तम चेवरे कीर्ती मागे.
असे सहा दिवस कंटिन्यू कार्यक्रम चालू आहे.
चला कीर्तन समाप्त झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे घराकडे.
सर्वांनी त्या कार्यक्रमाचा लाभ घ्या.
प्रसाद पण आहे बरं का, पण घ्यायचा आहे का नाही काय माहिती. सोहन दादा पण आला इकडे बघा.
महाप्रसाद इथेच होणार आहे.
हा इथंच होणार आहे.
सुटसुटीत व्यवस्थित रांगा लावा,
तर दादा काका कुठे गेले?
इथेच होणार आहे.
इथं होते की नाही? महाप्रसाद घ्यायचा आहे का? हा बघू चला, घेतला तर घेतला, नाही तर चालू.
पावशे परिवार जाताना मला घेऊन चला.
आज प्रसाद घेतला, पाया पडला का? आम्ही पाया पडून आलो. कस काय महाराजांनी प्रमोशन केलं स्वतःच. <laughs> फायनली इथं आम्ही प्रसाद घेण्यासाठी बसलेलो आहे बघा, नाही होय करून आलो. इथं पाणी पण देतात बघा, मस्त असं प्रसाद घेतो आणि मग घरी जातो. तर पाणी घ्या, पाणी घ्या. <laughs> Okay, thank you. झालं बघा कीर्तन प्रसाद हे सगळं घेतलं आणि आता आलोय आम्ही घरी. तर आम्हाला ना जेवणामध्ये मस्त असं तांदळाच्या भाकरी होत्या, भात होता, वरण होतं, गुलाबजाम होतं, पनीर होतं आणि दुसरी एक भाजी होती अजून.
पनीर होतं.
तर मस्त असं जेवण झालं. लाडू पण होतं, पॅकेटमध्ये पॅक होतं, कारण कोण खातंय नाही खातंय घरी घेऊन जाते प्रसाद, त्याच्यामुळं एका पॅकेटमध्ये दोन दोन लाडू होतं. तर लाडू आम्ही घरी आणलं आणि घरी आणलं आमच्या माऊनी खाल्लं लाडू. आहे का नाही माऊ, छान होतं ना लाडू? कसं होतं? छान. माऊनी आणि माऊच्या मामाने दोघांनी मिळून खाल्लं बघा. तर आता इथं बसले दाजी, दाजींना विचारू आपण कीर्तन कसं झालं, कारण दादा आणि भाऊजी तर आले नव्हते, दाजीन मीच गेलतो, हाय का नाही?
मस्त की मस्त झालं कीर्तन.
हा, त्यांचं कीर्तन तुम्ही अगोदर बघत होतात का?
हम्म, युट्यूबला आहेत ना.
हा का? कारण मी म्हणलं सगळं कीर्तन झाल्याच्या नंतर महाराजांनी प्रमोशन केलं ना की माझा पण चॅनेल आहे, या चॅनल चॅनेलला जाऊन तुम्ही बघू शकतायत माझी कीर्तन म्हणून असं सांगितलं ना, त्याच्यामुळे म्हणलं बरं झालं महाराजांनी कीर्तन सांगत सांगत प्रमोशन पण करून टाकलं, आहे का नाही?
हम्म, नाही तर त्याचं कीर्तन बघितले बघ.
हा, आणि मी दाजींना बोलले तर दाजी म्हणले मी बघतो, आणि तसं पण मला बघायला वेळच नाही ना भेटत, कारण पांडूचं, सोमाचं, स्वीटीचं, भैयाचं सगळ्यांचा व्हिडिओ, त्याच्यात माझं व्हिडिओ, केशवचं व्हिडिओ, सगळ्यांचं व्हिडिओ बघायचं, कामं करत करत माझं पण व्हिडिओ बनवायचं, त्याच्यामुळे इतर व्हिडिओ जास्त बघायलाच भेटत नाहीत मला, त्याच्यामुळे मी नाही बघितलं. आणि बघितलं तर कीर्तनही मी काय बघत नाही, दाजी बघतात कीर्तन, मी नाही बघत. तर चला मस्त असं महाप्रसाद झाला. स्वीटीला व्हिडिओ कॉल केलता, ताई म्हणली कुठे आहे मम्मी तू, कुठं बसली पंक्तीला मुंबईमध्ये? मग तिला सांगितलं, म्हणलं शिवमंदिर आहे, त्याचा महाउत्सव होता म्हणलं, म्हणजे नवीनच बांधलेलं, नवीनच बांधलेलं आहे ना?
नवीन बांधलेलं नाही, जुनंच आहे.
हा
म्हणजे वर्धापन दिन होता ज्या दिवशी, ज्या तारखेला बांधलं होतं त्या तारखेला म्हणजे हे असतं ना.
हा का, हा तसं होतं काय?
हम्म. असं. हम्म.
सत्यनारायणाची पूजा पण होती ना. आमची माऊ इथं माऊ आहे, इथं साऊ आहे बघा. आमची ही साऊ आणि इथं ही माऊ आहे का नाही? साऊ आणि माऊ दोघी सख्या बहिणी. तुम्ही बहिणी बहिणी आहे ना? चिव माऊ का साऊ माऊ? हा साऊ माऊ, साऊ माऊ.
<laughs>
आता आम्ही चाललो. हा तर चला आता रात्रीचे किती वाजलेत, घड्याळ नाही माझ्या हातात, साडेनऊ वाजलेत बघा. आणि मी दाजी आम्ही चाललो आहे, कुठं चाललोय ते तुम्हाला गेल्यावर कळणार, आता नाही सांगणार आम्ही. आणि दादा आणि भाऊजी चालले आहेत पुढं, आम्ही चाललो आहे मध्येच कुठंतरी.
गेल्यावरती उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळन आम्ही कुठं जाणार आहे ती, कारण आता इथं चार पाच दिवस झालं थांबलोय, अजून तिकडं पण जाऊन थांबायचंय. तानाजीपाशी का दादांपाशी जातोय ते नक्कीच बघा. आणि व्हिडिओला इथं चेंज करते, कारण आहे ना आता बॅग वगैरे पॅक केली, स्वेटर ही घातलेलं आहे. आता निघायचं आहे आम्हाला गाडीला आहे, लोकलने, फास्ट लोकलने जायचं, स्लो लोकलने नको. काल येताना लय त्रास झाला, आम्ही दादरवरनं आलो ना स्लो गाडीने, प्रत्येक स्टेशनला पाच पाच मिनिटाच्या आधी दोन दोन मिनिटाला स्टेशन यायचं ना, प्रत्येक जागेवर थांबायची, लय वैतागून गेलतो. त्याच्यामुळे फास्ट ट्रेनने लोकलने जायचं. आणि मग मग देवाच्या पाया पडतात बाहेर पडताना. चला निघायचं, चला तर आता जाऊ आपण डायरेक्ट स्टेशनला.
हम्म, चला.
ह्या व्हिडिओला इथं चेंज करते, इथून पुढं काही व्हिडिओ घेत नाही, कारण भरपूर अशी गर्दी असते, जी लोकं कामावर गेलेली असते ती सगळी घरी यायला बघते त्या टायमिंगला, कोण जायला बघतं, त्याच्यामुळं चला जाऊ माऊ.
ए जाऊ का?
आ चला Bye bye.
हम्म? येतो परत हा, बाय बाय.